वरती निळाशार आकाश, त्याच्या खाली थोडंसं तांबूस फिक्कं आणि बघा किती तांबूस कलर. सूर्यनारायणाची वर्दी आणि ह्यासाठीच हा सगळा रंग उधळला जात आहे त्याच्या स्वागतासाठी. आज खूप दिवसात कुकू ऐकू आली. कोकळीची कुकू सकाळी सुरू होते. आणि हे बघा, हे दोन कावळे मी रोज बघते बरं का. एक इकडून बसेल आणि ते तिकडून बसेल, काव काव करतात. मग नंतर लक्षात आलं की हे आहे, मी रोज त्यांना भाकरी खायला देते, चपाती खायला देते, ते कावळे. आणि नेहमीच माझ्या सोबतीला असतात ते. एवढी फिरून आली पण अजून सूर्य उगवला नाही. आकाशी चालू आहे झाडलट. मी तर रांगोळी अजूनही पुसली नाही, तिने पुसली कालची रांगोळी. मुलं चालले शाळेत, काही दूध घालायला. का ग थंडीचं बाहेर निघू वाटत तसं. 2 दिवसापासून थंडी वाटू राहिली. इथून मागं सगळं आभाळ आभाळच होतं, त्याच्यामुळं काही एवढी थंडी जाणवत नव्हती, लवकर उठायची ती. हा, सूर्य उगवला.
नाही, तुम्ही ना गुळाचा कोळा चहा प्यायचा. तुमचा गुळाचाच प्यायचा, साखरेचा अजिबात नाही.
मी अशी सहज फिरते, असं काही नाही मला. <laughs> नाही नाही.
मला आहे ना त्या शुगरपेक्षा मला कप्पाचा आजार जादा झाला.
बघा, हे बाबा आणि त्यांची भाऊ यांची जोडगळी मी नेहमी दाखवत असते तुम्हाला व्हिडिओमधून. आणि मला तेव्हापासून पाहत आहे, म्हणजे जवळजवळ वर्ष झालं असेल मी फिरते. तर ते मला विचारायला आले, तुला शुगर वगैरे आहे का काय? आता अर्थात मी कधी चेक केली नाही आहे, पण मी सहजच फिरते, असं काही शुगर वगैरे म्हणून नाही, तर सहजच फिरते असं मी त्यांना सांगितलं. आणि मग ते माझे ना मान दुखायची, कंबर दुखायची ना, मग मी घराच्या घरात करायचो ते व्यायाम. तर मी म्हटलं मग फिरून पण पाहायचं म्हटलं, आता वय वाढलंय तर आपल्याला कसं मग पुढं पुढं शुगरचे प्रॉब्लेम राहतातच ना. हां, त्यासाठी मग मी फिरते असं. सकाळी फिरल्याने जरा बरी वाटते, ताजी हवा. <laughs> त्यांना वाटलं मला शुगरच आहे का काय, मी अजून चेकही केली नाही कधी. चला आता हा सगळा आकण इकडं आणून झाडून लावले. आता हे जे सगळं गोळा करते मी आज नेऊन टाकते खड्ड्यामध्ये. खड्ड्यामध्ये भरपूर पालापाचोळा झालेला आहे, तिथंच टाकते. सूर्य किती भारी दिसतोय, वाव सुपर. आता काढते अक्का रांगोळी. किती ते किती काढते अक्का? किती? 5 ते 3 ठरली तिची, 5 ते 3. रोजच 5 ते 3 असती ना तुझी. चला आता बाहेरून आले आणि जवळजवळ मी आता हे महिनाभरपासून असंच चालू आहे माझं की बाहेरून आले का घरात घुसायचं नाही. काय करायचं, खराटा घ्यायचा, खरखर करून सगळीकडं झाडून घ्यायचं. आता हे आंब्याची पानं कितीक दिवस पडणार आहे? आता आणखीन थोडेफार राहिले 50-50, ते पडले की झालं काम. पण मग आता हे सर्व झाडून मी काही रोज गोळा करून जाळत नाही, तर आता ही हिरवीच पानं आहे ना, तर मग ती एका बाजूला तिथंच कोपऱ्यात गोळा करायची. 2-4 दिवस खूप साचली का मग पुन्हा ती सर्व घेऊन जायची आणि खड्ड्यात नेऊन टाकायची. चला सकाळ सकाळी सूर्याची किरणं इथं येतात. काल इथंच पाणी मारलं होतं आणि आता इथंच मी हे वांग्याचं रोप लावणार आहे. बघा इथं पाणी भेटत नाही त्याला, काही नाही. हे एक रोप इकडं तिकडं लावू, याला वांगं आलेलं आहे. हे काय फुल येऊन गेलेलं आहे याला, इकडच्याला फुल आलेलं आहे. पण आता बघू आता हे वांगं धरतंय का नाही याच्यात. नाही धरलं तर मग हे जे 2 रोपं आहे ना ही तिकडे लावून देते. तसं आहे ना पाणी भेटतं इथं, हे पाणी चहा पावडर बीळ पावडर सगळं इकडं टाकलं जातं, त्याच्यामुळं मग हे खाद्य पण भेटतंय याला पण पाणी. हे इथलं जे झिरपं झिरपं तिथं येतं, फक्त याला भेटत नाही. मग आता याच्यासाठी मी ना आता खणून घेते. येस, आता रोपटं कुठं लावायचं ती जागा निवडली. कालच पाणी मारून ठेवलं होतं आणि आता तिथं खोदायला तर सोपंच जाणार आहे. आणि तिथं येतो सूर्य आणि ह्या सूर्यचे किरणं येतात ते, त्यामुळे मला हा रोपटं लावायचं आहे. कारण म्हटलं जातं ना 3 किरणं अतिशय महत्त्वाची असतात, हिरवी, निळी आणि लाल.
आज सकाळ सकाळची. आणि मग बघूया किती आता इथं वांगी येतात, आता तिथं लावून देऊया. आणि तिथंच शेजारपाजारचं जे आपण खत टाकलं होतं, शेणखत, ते थोडंसं उचललं, काय हरकत आहे, थोडंसं उचललं आणि त्याला मी असं चुरून मुरून मस्त दिलं. आता याला काही नव्हतं ना, कारण हे खूप दिवसापासून कुपोषित झालेलं होतं. म्हटलं चला मग आता पाणी पण पोटभर पिऊ घालते आणि एकदा पिले ना, आणि मग बघूया आपण 8 दिवसांनी किती त्याला पानं फुटतात, किती येतं. चला आता यांना मस्त पाणी दिलेलं आहे आणि इथं ऊन पण विशेष लागते बघा, मस्त इथं ऊन पण लागतंय. आता ह्या रोपट्याचं आपण एक प्रयोग <laughs> करू. सकाळ सकाळी ह्या उन्हाचा प्रभाव, ते जे बाकीचे 2 रोपं आहेत ना, हे जे 2 रोपटं आहेत, आता फळ कोणाला पटकन लागतं ते पण पाहू आणि भरपूर फळं कोणाला लागतात, म्हणजे वांगे कोणत्या झाडांना येतात आपण हे पण पाहू. तसे तर हे खूप वेळ आहे ना याला फुलं येऊन गेलेली आहेत, पण पुढं काही तग धरलेली नाही आहे. आता का धरली नाही काय माहिती. तसं चला आपण बघूया तसं. आता हे काय मला उपटू नाही वाटू राहिलं, कारण याला फुलं आलेली आहे, त्यालासुद्धा म्हणजे वांगं धरलेलं आहे. आलं सकाळी वर बसायला. आत्ताच बाहेरचं झाडलं, रोप लावलं वांग्याचं आणि त्याच्यानंतर घरात आले आणि हे जे कालचं बेडशीट होतं ते धुतलेलं आता त्याच्यावर टाकून देत आहे. झोपताना कधी उशी घेत नाही मी, पण बसताना उशी हमखास लागते. आता मग ते पण मी धुवून काढलेलं आहे, पण याची चैन गेलेली आहे. जाऊ दे, बसण्याचं काम होतंय ना, बस पाठ टेकायला मऊ मऊ शीर लागते. गादीवाला आला ना तर त्याच्याकडनं नक्कीच उशा बनवून घेऊ. चला मस्तपैकी त्या रोपाला ऊन भेटू राहिलेलं आहे. आणि आता रोजच्याप्रमाणे वेळ झालेली आहे स्वयंपाक करायची. तसं धुणं मी भिजत ठेवलेलं आहे, ते तर माहितीच आता झाल्यानंतर, भाजी झाल्यानंतर मी ते धुणं धुणार आहे. तर आज काय बनवणार आहे हे अर्थ टायटलवरून तुम्हाला कळालंच असेल. तर चला मी आता सर्व हे साहित्य घेतलेलं आहे आणि आईच्या पद्धतीने, म्हणजे आईने मला सांगितलं की कसं कसं बनवायचं आहे. तर त्याच्यामध्ये फक्त मी एक घटक जास्त टाकते, कारण माझ्याकडे आहे ना कोथिंबीर नाही आहे. कोथिंबीर गेली कामात, म्हणजे फारच गेली आहे. त्याच्यात वास पण आहे का नाही काय माहिती, कारण आहे ना की त्याच्यामुळे मी ही कोथिंबीर टाळणार आहे. त्याऐवजी मी घेणार आहे धने पावडर. तर आता मी काय करते, हे सर्व मिश्रण आहे हे अर्थात मी कुटून घेते आधी, नंतर मग मिक्सरमध्ये टाकते. तर आता थोडं अरबट चरबट मी दळलं आहे, कारण आहे मला खात्री नाही वाटत की ते मिक्सरमध्ये बारीक होईल ह्या भांड्यामध्ये. तर आता जिरे घेतलेले आहे, इकडं लसूण, शेंगदाणे आणि मी याच्यातच लाल मिरची टाकणार आहे दळायला आणि मीठ पण टाकणार आहे, कारण हा मसाला मला टाकायचा आहे ना पिठामध्ये म्हणून. तर मीठ आणि धणे, आता कोथिंबीर नाही घेतली त्याच्याऐवजी मी आता धणे पावडर टाकते नेहमीप्रमाणे 2 चमचे. तर चला आता हे मिक्सरमध्ये मी असं बारीक वाटून घेणार आहे. ठीक आहे, आता हे कोरडं दळलं, आता याच्यामध्ये मी पाणी टाकून दळणार आहे, म्हणजे आणखी बारीक करते. असं केल्याने काय होतं, हे उडत नाही, नाहीतर हे पाणी टाकलं का ते भस्कन वर उडतं ना, अरे अरे सगळं मग पुन्हा काम करावं लागतं. मग मग ते खिडक्या चाटून घेतात, ओट्टे चाटून घेतात, त्याच्यापेक्षा मग नको. अगदी मस्तपैकी अशी मऊ मऊ पेस्ट झालेली आहे. आता मी काय करणार आहे, अर्थात हे आहे कुळीदाचं पीठ. कुळीद माहिती सर्वांना, ज्यांना माहिती मी त्यांना नाही म्हणू राहिले, आमच्या पोरांना माहिती नाही कुळीद आहे का काय, त्यांना कधी कधी पाहतात ना, त्याच्यामुळे मला कधी डिटेलमध्ये सांगावं लागतं. तर हे आहे कुळीदाचं पीठ. ह्या कुळीदाच्या पिठाचे शेंगोळे करायचे, हे बाजारात मिळतं आपल्याला दुकानामध्ये, दुकानामध्ये सहज मिळतं हे कुळीद. तर चला आता मी घेते करून. तर पीठ जास्त होते म्हणून कमी करते मी, बघूया आता. आता हे सर्व जे आहे ना, हे सर्व मी याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. छान असं मळून घ्यायचं आता, आणि ते मळून घ्यायचं म्हणजे खूप घट्ट मळायचं आहे, कारण आपल्याला शेंगोळे बनवायचे आहे, मग त्यासाठी घट्टच हवं. आज आहे शनिवार, दिनांक 4/1/2025. इथं मला पाण्याचा वापर करायची काही गरजच वाटली नाही, कारण आहे ना हे याच्यामध्येच पाणी टाकलं होतं, त्याच्यामुळे हे झालंय घट्ट छान. आता हे एवढं पीठ राहिलं, एवढं काही गरज नाही मला, तसंही टाकलं तर त्याचं वेगळं मिश्रण व्हायला बसलंय. आता हे याच्यातलं जे आहे ना, आता हे जर टाकलं ना मग काय होईल, पातळ होईल. तर मी आता हे ज्यावेळेस भाजीला टाकायचं ना त्यावेळेस हे मी हे टाकून दे, असं म्हणजे त्याच्यामध्ये मिक्स करा त्या मसाल्याच्या याच्यामध्ये, रस्स्यामध्ये. ते याच्यामध्ये ना कुणी कुणी ना काय करत असतं, बाजरीचं पीठ टाकतं, गव्हाचं पीठ पण टाकतात.
पण आम्ही असेल असं कुळीदच वापरतो, कुळीदाचं पीठच वापरतो. हे पीठ खूप चिकट असतं. आता याला आहे ना मी अगदी 2 थेंब टाकून असं मळून घेते, म्हणजे हाताला लागणार नाही. चला आता हे मी एका बाजूला ठेवून देते. आता मी याच्यावर पातेलं घेणार आहे. पातेलं ठेवलं आहे पण आता नंतरच करते. आता हे घेतलं आहे पोळपट आणि पोळपटावर असं मस्त एक छोटा गोळा घ्यायचा आहे. मस्तपैकी छोटा गोळा घेतल्यानंतर मोठा पण घेतला तरी चालेल. आणि बरोबर असे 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 पाडत चालायचे. पातळ हवंय, जाड हवंय, कसं हवंय त्या पद्धतीने एका साईडनी दोन्ही साईडनी पण होता करता येते ते. याचं जर घट्ट घेतलं ना केलं ना मग आपल्याला व्यवस्थित बघा किती भारी तुटत नाही ते. आणि पातळ जर पीठ झालं ना ते खूप चिकट पण होतं हाताला आणि ते तुटलं जातं. त्याच्यामुळं कधी पण पीठ मळायचं असेल तर घट्ट मळायचं, म्हणजे जेणेकरून आपल्याला करणं सोपं जाईल. मग किती पातळ करता येतात, अगदी छोटं <laughs> एवढे एवढे बारीक केलं तरी खूप फुगतात हे. त्याच्यामुळंच मी जरा बारीक धरणार आहे, असं पातळ पातळ करणार आहे दोरीवाणी. बघ आता थोडेसे मध्यम आकाराचेच धरायचे, खूप पातळ नाही आणि खूप जाड पण नाही. कारण कसं आता आपल्याला हे रस्सा करायचा आहे, त्याच्यामुळं मग हे विरघळून जायला नको पातळ, त्याच्यामुळे मध्यम आकाराचे बनवायचे. पण मी आता सध्या बनवत आहे थोडेसे काही काही पातळ बनवणार आहे आणि काही काही मला कंटाळा आला ना तर मग जाड बनवणार आहे, म्हणजे मध्यम आकाराचे बनवणार आहे. जर एकसारखं केलं नाही ना, म्हणजे एकसारखं आता हे मधीच बारीक पातळ झालं होतं, म्हणजे असं बारीक केली दोरी तर मग तिथं तुटलं जातं. एकसारखं फक्त लय आली पाहिजे, एकदा सुरू केलं ना तर एकसारखंच जमलं पाहिजे सगळं. ज्यांना शेवाया चांगलं पाटावरचे जमतं ते तर लय भारी करत असतील ब. हे जरा थोडेसे मध्यम आकाराचे बनवले, कारण असं वाटू राहिलं की तिथं गाळ नको व्हायला अगदी पातळ केल्यामुळं, म्हणून मध्यम आकाराचे बनवले मी. आधी खूप अशी दोरीसारखी करत होते. चला आता हे एवढं पीठ ठेवलेलं आहे मी आणि बाकीचे हे एवढे माझे सगळे आता हे करून झाले आहे, वळून झालेले आहे. आता मी करते आता प्रत्यक्ष रेसिपी आपली सुरुवात होत आहे. चलो अपनी अपनी सीट बांध लो और रेसिपी तैयार हो रही है. मैं बता रही हूँ. इसमें 3 चम्मच मैंने डाला है तेल और उसमें अब पानी डालूंगी.
आता याला आहे ना मी आधण आणून देते. आधण येईल याला. आपल्याला किती पाहिजे तेवढं घ्यायचं आहे. आणि आता हे जे पीठ आहे ना, हे पीठ मी काय करते आता, हे जे हे कालून घेणार आहे. अगदी पातळ पातळ पेस्ट करणार आहे खूप. काय झालं, हळद टाकायलाच विसरली होती मी, तर आता हळद याच्यातच घेते टाकून. आता आदन ठेवलेल्या पाण्यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकणार आहे, कारण आपण याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता आदन आलेलं आहे. मी आता हे एक एक करून टाकते याच्यामध्ये मोकळे मोकळ्या पद्धतीने. आणि हे जे आता केलेलं पेस्ट याच्यामध्ये देते टाकून. बस, आता याला फक्त उकळी आणून द्यायचं, शिजून द्यायचं थोडा वेळ. आणि हे हे राहिलेलं होतं, हे पाणी देते टाकून. हा जो मसाला राहिलेला होता तो. एका काय काय टाकते ग? ज्यावेळेस आधण आपण घेतो त्यावेळेस फक्त तेल आणि पाणी आणि टाकायचं ना, बाकी काही टाकायचं नाही ना? किती वेळ शिजून द्यायचा? आ? एवढा वेळ? 20-30 मिनिटं आपल्याला शिजून द्यायचं आहे बारीक गॅस करून. हे उतूलही जातं. इथंच आता मला बसावं लागणार आहे. किती बारीक गॅस केलाय तरी उतू जाते ते. चमचा ठेवला तरी उतू जाते ते. चला, मला खूप वेळ लागला नाही, शिजलेली आहे आणि आता मी बंद करते. ही आपली शेंगोळीची भाजी झालेली आहे. त्याचा कलर वगैरे असं चॉकलेटी येतो, असाच कलर येतो. फेस पण आता जिरला आहे चांगला. तर बघा आपली ही शेंगोळ्याची भाजी. ही कसं जनरली आम्ही म्हणजे आमच्या घरामध्ये केली जाते ना अशा पद्धतीने, पण याच्यापेक्षा आणखीन आपण काय बदल करू शकतो हे पण जरा सांगा. चला, बाकीची घेते आता मी कामं करून. चला, इकडं आता आपली भाजी झालेली आहे, तर मी आता ही ना काकांना देऊन येते. तर चला, ही आपली भाजी आणि माझी इकडं भाकरी होऊ राहिलेली आहे. इकडं भाकरी करू राहिली मी. चला, ती पाचती आता आणि ही भाजी मी देऊन येते. चला मग, आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये. Bye bye. आणि मस्त बाजरीची भाकरी आणि शेंगोळे. चला.